नमस्कार. कधी झालंय का असं की आपण कुठेतरी मध्येच उभे आहोत आणि पुढे काय करायचं, नक्की कोणत्या रस्त्याने जायचं हेच कळत नाहीये. सगळीकडे फक्त रस्तेच रस्ते दिसतात, पण आपला रस्ता नेमका कोणता हेच समजत नाही. आज आपण याच गोंधळावर मात करून आपल्या आयुष्याचं होकायंत्र म्हणजेच आपली खरी दिशा कशी शोधायची हे समजून घेणार आहोत. चला तर मग हा प्रवास सुरू करूया. हा प्रश्न खरं तर जवळजवळ प्रत्येकाला कधी ना कधी पडतोच. आपल्यासमोर इतके ऑप्शन्स असतात, इतक्या संधी खुणावत असतात की त्यामुळे गोंधळ अजूनच वाढतो. मी हे करू की ते करू, माझ्यासाठी खरंच काय चांगलं आहे, असे प्रश्न मनात येतात. आणि यात काहीच चुकीचं नाहीये. आपण सगळेच कधी ना कधी या टप्प्यातून जातो. ही परिस्थिती म्हणजे विचार करा, तुम्ही एका मोठ्या चौकात उभे आहात जिथून शंभर रस्ते फुटतायत, पण तुमच्या हातात नकाशाच नाहीये. प्रत्येक रस्ता कुठेतरी पोहोचतोय, पण आपल्या मंजिलीचा रस्ता कोणता? काळजी करू नका, कारण तो नकाशा बाहेर कुठे विकत मिळत नाही, तो आपल्या आतच दडलेला आहे. आपल्याला फक्त तो शोधून काढायचा आहे. चला तर मग त्या नकाशाचा शोध घ्यायला थोडं मागे जाऊया, थेट आपल्या बालपणात. कारण आपल्या खऱ्या स्वची ओळख, आपल्या आवडीनिवडीची मुळं ही तिथेच रुजलेली असतात. आठवते का ते लहानपण, जेव्हा आपण एखादी गोष्ट फक्त आणि फक्त आनंदासाठी करायचो? कुणी कौतुक करेल किंवा कुणी पैसे देईल याचा विचारही मनात नसायचा. फक्त त्या कामात रमून जाण्याचा, त्यात हरवून जाण्याचा तो एक शुद्ध आनंद. तोच तोच आहे आपला आतला आवाज, आपला खराखुरा मार्गदर्शक. कसा होता तुमचा तो आवाज, आठवतंय का? खेळणी तोडून ती आतून कशी दिसते, ती कशी चालते हे पाहण्यात तासन तास जायचे. किंवा मग गणपतीतल्या ढोल ताशांचा तो ताल तुम्हाला खेचून घ्यायचा. कदाचित अंगणातल्या रांगोळीतले रंग आणि त्या रेषा तुम्हाला आकर्षित करायच्या. किंवा मग सगळ्या मित्रमैत्रिणींना गोळा करून रोज नवीन खेळ बसवण्यात जी मजा होती, तोच होता तो आवाज जो सांगत होता की तुमचा नैसर्गिक कल कोणत्या दिशेने आहे. मग प्रश्न पडतो की इतका स्पष्ट खणखणीत आवाज जातो कुठे? तो ऐकू येणासा का होतो? याचं उत्तर खरं तर खूप सोपं आहे, जगाचा गोंगाट. जसजसे आपण मोठे होतो तसतसे बाहेरचे आवाज आपल्या आतल्या आवाजाला दाबून टाकायला लागतात. हे बघा कसं घडतं हे सगळं. पाच वर्षांचे असताना आपण अगदी सहज म्हणतो, आई मला हे करायला खूप आवडतं. मग दहा वर्षांचे होतो आणि टीचर म्हणतात, अरे गणिताकडे लक्ष दे, त्यात भविष्य आहे. पंधरा वर्षांचे झाल्यावर मित्रांचा प्रेशर येतो, हे बघ हेच स्कूल आहे. आणि मग विशीत आल्यावर तर डोक्यात एकच विचार असतो, पैसे कुठून मिळतील. आणि या सगळ्या आवाजांच्या गर्दीत तो आपला आतला आवाज कुठेतरी दाबला जातो. हा फरक बघा किती मोठा आहे. आपला आतला आवाज आपल्याला म्हणतो, शोध घे, मजा कर, तू जसा आहेस तसा छान आहेस. आणि जगाचा आवाज काय म्हणतो? पैसे कमव, लोक काय म्हणतील याचा विचार कर आणि जे सगळे करतायत तेच कर. ह्या दोन आवाजांमध्ये आपण पुरते अडकून जातो.
आणि या सगळ्याचा परिणाम काय होतो? एकच, गोंधळ, कन्फ्युजन. आपण कोण आहोत, आपल्याला काय हवंय, काहीच कळत नाही. एक दिशाहीन अवस्था येते. पण थांबा, घाबरून जाऊ नका, कारण ही परिस्थिती बदलता येते. जसं एखादा आर्किओलॉजिस्ट जुन्या वस्तू शोधण्यासाठी खोदकाम करतो ना, तसंच आपल्याला स्वतःच्या आत एक शोध मोहीम सुरू करावी लागेल. हे आहे एक प्रकारचं आत्मउत्खनन. पण मग प्रश्न तोच आहे, तो आवाज जो इतक्या वर्षांपासून दाबला गेलाय, त्याला परत कसं शोधायचं? आहे का यावर काही उपाय? हो, नक्कीच आहे. चला, काही सोप्या पायऱ्या बघूया. पहिली पायरी, जरा भूतकाळात जा. आठवा, लहानपणी कुठली गोष्ट करताना वेळ कसा जायचा हे कळायचं नाही. दुसरी पायरी, आज तुम्हाला कशाचा कंटाळा येतो, चिडचिड होते? हा खूप मोठा क्लू आहे की तुम्ही चुकीच्या रस्त्यावर आहात. तिसरी, नैसर्गिक ओढ, म्हणजे कोणत्या गोष्टी तुम्ही अगदी सहज, कमी मेहनतीत शिकता. आणि चौथी, सगळ्यात महत्त्वाची, प्रयोग करा. रिझल्टची चिंता न करता काहीतरी नवीन करून बघा, फक्त इंटरेस्टिंग वाटते म्हणून. हे वाक्य किती खरं आहे नाही का? विचार करा, कॉलेजची चार वर्ष एखादा न आवडणारा विषय जबरदस्तीने शिकण्यापेक्षा आवडीपोटी एका महिन्यात शिकलेली गोष्ट आपल्याला जास्त लक्षात राहते, जास्त आनंद देते, कारण तिथे आपलं मन पूर्णपणे गुंतलेलं असतं. आणि जेव्हा आपण ही सगळी प्रोसेस करतो, आपल्या आतल्या आवाजाला परत ऐकायला लागतो, तेव्हा काय होतं माहितीये? तेव्हा सुरू होतो उद्देशपूर्ण जगण्याचा एक अद्भुत प्रवास. मग आयुष्य असं दिसायला लागतं. आपल्यात एक प्रचंड एनर्जी येते. आपली शक्ती इकडे तिकडे वाया जात नाही. दिशा स्पष्ट दिसते की कुठे जायचंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, डोक्यात जो सतत गोंधळ सुरू असतो ना, तो एकदम शांत होतो. आणि उद्देश सापडला म्हणजे आपलं आयुष्य काही लहान किंवा अरुंद होत नाही. उलट आपल्या हातात एक कंपास, एक होकायंत्र आल्यासारखं होतं, जे आपल्याला प्रत्येक लहान मोठ्या निर्णयात मदत करतं. मग तो निर्णय करिअरचा असो, नात्यांचा असो किंवा अगदी रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींचा. थोडक्यात सांगायचं तर या सगळ्या चर्चेचा सार एकाच वाक्यात आहे. जेव्हा आयुष्याचा उद्देश सापडतो, तेव्हा मनात चाललेला सगळा गोंधळ संपतो आणि खऱ्या ऊर्जेला सुरुवात होते. आता जाता जाता तुमच्यासाठी फक्त एक प्रश्न. थोडा वेळ थांबा. बाहेरची सगळी धावपळ, सगळे आवाज बाजूला सारा आणि फक्त आत ऐका. आज तुमचा तो आतला आवाज तुम्हाला काय सांगतोय? उत्तर तुमच्या आतच आहे. आपल्याला फक्त ते ऐकण्याची गरज आहे.